नमस्कार, मी प्रियांका महेश शेळके, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर. खरं तर आज आपण नारायणगाव उपबाजार आवार नारायणगाव येथे उपस्थित आहोत. माझ्यासमवेत अनेक शेतकरी बांधव इथे खरं तर टोमॅटोची विक्री करण्यासाठी आलेले आहेत. आपणा सर्वांना ठाऊकच असेल की कोविडच्या आधी ही जी वेळ होती ही 9 ते 3 अशीच होती, परंतु कोविड आला आणि प्रशासनाला सहकार्य म्हणून त्याचा टायमिंग टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी किंवा विक्रीसाठीचा जो टायमिंग होता तो सकाळी 6 ते 10-11 पर्यंतची वेळ ठेवण्यात आली. परंतु आता प्रॉब्लेम असा आहे की जी शेतकऱ्यांची मागणी होती, जी व्यापाऱ्यांची मागणी होती की सकाळी 6ला जो माल येतो तो ताजा माल नसतो किंवा आदल्या दिवशी काढणी त्याची करावी लागते. आणि आपली ही जी बाजार समिती आहे खरं तर इथे महाराष्ट्र राज्यातून मग पारनेर असेल, नाशिक असेल, बीड असेल, इथून लांब लांबहून माल येतो आणि तो माल खरं तर पोहोचण्यासाठी म्हणजे थेट प्रोड्युसर ते कस्टमर म्हणजे शेतकरी ते ग्राहकपर्यंत पोहोचण्यासाठी 3 ते 4 दिवसांचा कालावधी लागतो. ही वेळ जी आहे ती सगळ्यांना सोयीस्कर व्हावी म्हणून 9 ते 3 अशी करण्यात आलेली आहे. खरं तर आज लांबून जे शेतकरी आलेले आहेत, आपल्या तालुक्यातीलही अनेक शेतकरी आहे, मी या निमित्ताने आपणाला विनंती करते की उद्यापासून म्हणजे 11 सप्टेंबरपासून 9 ते 3 ही जी वेळ बदललेली आहे आपण सर्वांनी या वेळेची दखल घ्यावी आणि टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी आपली गाडी 9 वाजेपर्यंत बाजार समितीच्या आवारात येईल अशा पद्धतीने नियोजन करून खरं तर कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर या सर्वच व्यवस्थापनाला खरं तर सहकार्य करावे. आणि कृपया करून मी सर्वच शेतकऱ्यांना या निमित्ताने अजून विनंती करू इच्छिते की आपण चांगल्या आणि योग्य प्रतीची खरं तर वर्गवारी टोमॅटो या पिकाची करावी, जेणेकरून आपल्या पिकाला जास्तीत जास्त चांगला भाव मिळेल. आणि कोणी कृपया रोखीत व्यवहार इथे चालतो त्यामुळे उधारीवर व्यवहार करू नये. आणि आपल्याला कोणतीही शेतकरी बांधवांना जर अडचण आली तर आपण बाजार समिती ऑफिस इथे आहे आपलं, आपण सचिवांशी संपर्क साधावा आणि कुठल्याही प्रकारची गैरसोय टाळावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः मी संचालक मंडळ, त्याचे कर्मचारी, व्यापारी, शेतकरी यांचे आभार मानतो. आणि जी मॅडमनी जे सांगितलं ती 9 ते 3पर्यंतची वेळ ती एकदम योग्य आहे. शेतकऱ्याला माल आणायला जो त्रास होत होता, पळापळ होत होती, सकाळच्या परी लवकर उठावं लागत होतं, लेबर बोलावं लागत होते, त्याची होणारी जी अडचण आणि परत व्यापाऱ्यांनासुद्धा इथं व्यापार करून जाताना उशीर होतो, सकाळी यायला त्यांना जीवावर उदर होऊन काम करण्यासाठी इथं लवकर वेळेत फास्टमध्ये गाड्या चालवून इथं यावं लागत होतं. ही 9 ते 3 वेळ केली ही एकदम योग्य झालेली आहे. काही लोक संगमनेरवरून येतात, नाशिकपासून व्यापारी इथे येतात, काही सोलापूरवरून माल येतात, बीडवरून येतात, माजलगाववरून येतात, परत तुमचं गेवराईवरून माल येतात. आपल्या नारायणगाव बाजारपेठेमध्ये जवळजवळ निम्म्या महाराष्ट्रातून माल येतो आणि तो इतरित पूर्ण भारतभर वितरित केला जातो. तर ही जी वेळ केलेली आहे ती सर्वसामान्य शेतकरी, व्यापारी आणि संचालक मंडळाच्या दृष्टीने एकदम योग्य आहे. ही वेळ केल्यामुळं मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
और यहाँ पर जो भी काम होता है, जो जितने भी मार्केट देखे, जो यहाँ बॉडी है, सचिव साहब की और उनके साथ जो शेतकरी के फायदे के वास्ते सवेरे खुद रुक के पूरा नियोजन करते। कोई भी मार्केट में ऐसा सिस्टम देखने नहीं आया आज तक। 5-7 मार्केट फिरे हमने, यहाँ पर जो सिस्टम है खुद सचिव साहब और उनकी पूरी बॉडी पूरे शेतकरी के वास्ते जगह लगा के देते, अच्छा भाव के लिए अनाउंसमेंट करते, बार बार ये बोलते कि पैसे रोक लो। और ये वक्त भी जो है तो बहुत अच्छा है और ये बहुत अच्छा वक्त जो है शेतकरी के बहुत फायदे का है, व्यापारी के फायदे का है। और जो सचिव साहब ने करे बहुत अच्छा काम करे।
9चा जो टायमिंग झालेला आहे मार्केटचा तो अतिशय चांगला आहे. लांबून लांबून गाड्या येतात आणि इथं येत असताना सकाळचं जे 7चं मार्केट होतं तर जे ड्रायव्हर लोक असतात गाड्या घेऊन येतात त्यांना रात्रीचं इथं 12-1 वाजता यावं लागायचं. त्यामुळं आता जो टायमिंग झालेला आहे अतिशय चांगला आहे. मी संचालक मंडळाचा आभार मानतो.
आपल्या या बाजार समितीमध्ये आपले संचालक मंडळ प्रियंकाताई शेळके व सारंगभाऊ घोलप, त्याचप्रमाणे राजूदादा वाजगे आणि या बाजार समितीचा कारभार अतिशय योग्य रीतीने चाललेला असताना आपले घोंगडे साहेब जे कायम शेतकऱ्यांना आणि सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व व्यापारी वर्गाला घेऊन हे चांगल्या पद्धतीचं बाजार समितीचं काम करतात. आणि खरं मार्केटचा टाईम, पहिलं मार्केट असं होतं का सकाळी 9 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10-10 वाजेपर्यंत मार्केट चालत होतं. त्याच्यामुळं काय होत होतं, सगळा ताजा माल मार्केटला येत होता आणि ताजा माल मार्केटला आल्यामुळं पुढं सुद्धा व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीचा माल पाठवता यायचा आणि कोणताही माल खराब होत नव्हता. पण आता असं झालेलं का सकाळी 6 ते 9:30 10 वाजेपर्यंत मार्केट चालू राहायचं. त्याच्यामुळं आदल्या दिवशी माल तोडून सकाळी सकाळी लवकर माल घेऊन यायला लागायचं आणि लवकर माल आणल्यामुळं आदल्या दिवशी माल तोडल्यामुळं एक दिवस अगोदर तोडला आणि परत आज पॅकिंग करून तो पुढं जाणार तर विक्रीसाठी तो मालसुद्धा नाशवंत माल आहे, हा पुढं जाऊन सुद्धा खराब व्हायचा. पण हा मार्केट कमिटीचा हा जो निर्णय, सर्व शेतकरी वर्गाची जी मागणी होती का मार्केट 9 ते 3 या टायमिंगमध्ये चालू करावं, ही सगळी विनंती बाजार समितीने तसेच या सचिव आपले घोंगडे साहेब यांनी या शेतकऱ्यांची व सर्व व्यापारी वर्गाची मागणी मान्य केली, त्याबद्दल या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथून पुढेही त्यांनी असंच सहकार्य करावं हीच विनंती करतो. धन्यवाद.